बाजार समिती लासलगाव विंचूर आवक तीनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी तीन हजार, सर्वसाधारण चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत चार हजार चारशे दोन रुपये क्विंटल. बार्शी आवक एकशे सात क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सर्वसाधारण चार हजार पाचशे, जास्तीत चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर आवक अठरा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सर्वसाधारण चार हजार दोनशे बत्तीस, जास्तीत चार हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल. सिल्लोड आवक आठ क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, जास्तीत चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. कारंजा आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर चार हजार चार हजार तीनशे पंच्याण्णव, जास्तीत चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल. तुळजापूर आवक साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मानोरा आवक दोनशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सर्वसाधारण चार हजार चारशे चौतीस, जास्तीत चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम आवक चारशे दहा क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सर्वसाधारण चार हजार तीनशे, जास्तीत चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. राहता आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे छत्तीस, सर्वसाधारण चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत चार हजार तीनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. धुळे आवक नऊ क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे साठ, जास्तीत चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. अमरावती आवक सहा हजार त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण चार हजार पाचशे, जास्तीत चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल. नागपूर आवक चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सर्वसाधारण चार हजार चारशे पंचवीस, जास्तीत चार हजार पाचशे रुपये क्विंटल. हिंगोली आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण चार हजार तीनशे अडुसष्ट, जास्तीत जास्त चार हजार पाचशे शहाऐंशी रुपये क्विंटल. कोपरगाव आवक एकशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार पन्नास, सर्वसाधारण चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत चार हजार चारशे पाच रुपये क्विंटल. जालना आवक एकवीसशे पन्नास क्विंटल, कमीत कमी बत्तीसशे, सर्वसाधारण चार हजार चारशे पन्नास, जास्तीत चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. अकोला आवक सत्तावीसशे चोवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार, सर्वसाधारण चार हजार तीनशे ऐंशी, जास्तीत चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. यवतमाळ आवक दोनशे अकरा क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सर्वसाधारण चार हजार दोनशे सदुसष्ट, जास्तीत चार हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल. चिखली आवक तीनशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण चार हजार तीनशे सहा, जास्तीत चार हजार चारशे एकसष्ट रुपये क्विंटल. हिंगणघाट आवक तेहतीसशे पन्नास क्विंटल, कमीत कमी अठ्ठावीसशे, सर्वसाधारण तीन हजार नऊशे, जास्तीत चार हजार सहाशे तीस रुपये क्विंटल.
वाशिम आवक पंधराशे क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे पंचवीस, सर्वसंद्र चार हजार चारशे, जास्तीत चार हजार पाचशे सात रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका आवक सदोतीस क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे ऐंशी, सर्वसंद्र चार हजार तीनशे चाळीस, जास्तीत चार हजार चारशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर आवक नऊशे क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे तीस, जास्तीत चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मलकापूर आवक तीनशे एकवीस क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सर्वसंद्र चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत चार हजार चारशे पाच रुपये क्विंटल. दिग्रस आवक एकशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पस्तीस, सर्वसंद्र चार हजार तीनशे पंच्याहत्तर, जास्तीत चार हजार चारशे रुपये क्विंटल. वणी आवक दोनशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे चाळीस, सर्वसंद्र चार हजार दोनशे, जास्तीत चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. जामखेड आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी चार हजार, सर्वसंद्र चार हजार दोनशे, जास्तीत चार हजार चारशे रुपये क्विंटल. गेवराई आवक एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे पन्नास, सर्वसंद्र चार हजार तीनशे ऐंशी, जास्तीत चार हजार चारशे बावीस रुपये क्विंटल. तेल्हारा आवक एकशे चाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे पन्नास, सर्वसंद्र चार हजार चारशे, जास्तीत चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. चांदूर बाजार आवक एकशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार, सर्वसंद्र चार हजार दोनशे दहा, जास्तीत चार हजार पाचशे रुपये क्विंटल. देऊळगाव राजा आवक तेरा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सर्वसंद्र चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल.